नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आत्ताच नाईट शिफ्टवरून आम्ही घरी आलेलो आहे आणि आता गाडी आपली खूपच खराब झाली आहे, त्यामुळे गाडी धुवायची होती. तर गाडी अंगणामध्ये लावली आणि धुयाला सुरुवात केली आम्ही. बघू शकता की मुलंही खूप एक्सायटेड होती गाडी धुण्यासाठी. गाडी बघितली की खूपच खुश होतात. तर ती गाडी धुत होती आणि पाहू शकता तुम्ही, खूप म्हणजे मन लावून गाडी धुत होती. तर त्याच्यानंतरनं त्यांना फिरायला जायचं होतं म्हणून ती हट्ट करत होती. तर अशा तऱ्हेने आम्ही गाडी धुलेली आहे. अंगणामध्येच आमच्या पाणी होतं आणि बघू शकता गाडी धुल्यानंतर इतकी सुंदर दिसते ना मित्रांनो, काय सांगू. गाडी म्हणजे स्वर्गसुख एका साईडला आणि आपली गाडी धुवून धुल्यानंतर जे बघतो ना आपण ते सुख एका बाजूला. म्हणजे बघू शकता मुलंही खूपच म्हणजे एवढं सांगत होतो तरी ऐकत नव्हते, ते साईडला जातच नव्हते, भिजत होते पण गाडी धुत होते. आणि गाडीविषयी विशेष प्रेम आहे मुलांना आमच्या. बघू शकता किती मन लावून ती गाडी धुत आहेत. आणि अशा तऱ्हेने गाडी धुवून झाली आणि म्हटलं आता गाडी अंगणामध्ये परत लावूयात आणि मग नंतरनं त्यांना घेऊन फिरायला जाऊयात. म्हणून गाडी मस्तपैकी धुली, साईडला लावली आणि म्हटलं आता तुम्हाला फिरायला घेऊन जातो, म्हणून ती खूप खुश होते. सो अशा तऱ्हेने आपण गाडी धुलेली आहे. खरंच खूप सुंदर दिसत होती गाडी, काही म्हणा, हे अक्षरशः घोडा आहे, घोडा आहे खरंच, इतकी सुंदर दिसत होती ना खरंच. माझं म्हणजे विशेष प्रेम आहे माझ्या गाडीवरती, खूप म्हणजे खूपच आवडतं मला. मित्रांनो सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात? सुरुवातीला नवीन असल्यामुळं थोडं एवढं प्रॉपर आपल्याला जमत नाही आहे, पण तुमच्या सपोर्टची गरज आहे. सबस्क्राईब करा माझं यूट्यूब चॅनल आणि लाईक करा, कमेंट करा. मी असेच व्हिडिओज बनवत राहीन, सपोर्ट करा. हो, आणि गाडी कशी धुतली आहे नक्कीच कळवा बरं का. ही माझी पहिली गाडी आहे आणि स्वतःच्या मेहनतीच्या, स्वतःच्या कष्टातनं घेतलेली गाडी आहे, त्यामुळे खूप प्रेम आहे या गाडीवरती. तुमची साथ अशीच राहू द्या.